नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा दिवस अत्यंत पुण्य पावन श्री दत्त महाराजांच्या जन्मोत्सवाचा, a divine celebration of light, devotion and eternal blessings. 1968 पासून परंपरेने चालत आलेला श्री परमपूज्य लक्ष्मीकांत वैद्य महाराज आणि शिष्य दत्त सेवा ट्रस्ट आयोजित श्री दत्त जयंती उत्सव यंदा 2025 सालीही भक्तीचा महासागर घेऊन विरारच्या या पवित्र भूमीत अवतरला. उत्सवाची सुरुवात झाली सकाळी 7 वाजता श्री दत्त महाराजांच्या मंगल आरतीने. घंटांचा नाद आणि भक्तांच्या ओठांवरील जय गुरुदेव दत्तचा जयघोष. सकाळचं वातावरण या भक्तिभावाने अगदी भारावून गेलं. दत्त महाराजांची सेवा म्हणजे दैवयोग आणि हा योग लाभला मंदिरातील सेवेकरी माता भगिनींना, ज्या पहाटेपासून महाप्रसादाच्या तयारीत एकनिष्ठ मनाने मग्न होत्या. त्यांच्या हातातून तयार होणारा प्रसाद म्हणजे प्रेमाचा, भक्तीचा, सेवा भावनेचा महोत्सव. गुरुपादुका पूजन म्हणजे गुरुभक्तीचा अमृत कुंभ. सकाळी 9 वाजता संपन्न झालेलं गुरुपादुका पूजन ही फक्त पूजा नव्हती, ती होती गुरु शिष्य परंपरेची दिव्य छाया. गुरुच्या पादुका म्हणजे ज्ञानाचा स्रोत आणि भक्तीचा शाश्वत मार्ग. मंदिराच्या गाभाऱ्यात विराजमान असलेली त्रिमूर्ती स्वरूपातील श्री दत्त महाराजांची मूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा दिव्य संगम जणू एका मूर्त स्वरूपात साकारलेला. अत्यंत सुबक आणि भक्तिभावाने सजवलेली ही मूर्ती डोळ्यांना आणि मनाला सुखावणारी. रंगीत फुलांची आरास, प्रकाशाची कोमल झळाळी आणि श्री दत्त महाराजांचं शांत विलोभनीय रूप. वा, क्षणभर सगळं काही विसरून मनशांती प्राप्त होते. जणू श्री दत्त महाराज स्वतः आपल्या भक्तांकडे करुणेने, प्रेमाने पाहत आहेत असं भासत होतं. त्या दिव्य दर्शनाने प्रत्येक भाविकाचं मन भक्तीने भरून आलं आणि जय गुरुदेव दत्तचा निनाद गाभाऱ्यात घुमू लागला. सकाळी 10:30 वाजता सुरू झालेला दत्तयाग वेदमंत्रांच्या नादाने सृष्टीचा प्रत्येक कण जागृत झाला. हवनातील अग्नी भक्तांच्या सर्व मनोकामनांना उजाळा देत होता.
स्वाहा, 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 स्वाहा,
अल्पाय नमः, अंतशुद्धाय नमः, अंतपूर्णाय नमः.
दुपारच्या महाआरतीपूर्वी एक अत्यंत पवित्र आणि भावपूर्ण क्षण अनुभवायला मिळाला. श्री दत्त महाराजांना आणि मंदिरातील सर्व देवतांना भक्तिभावाने नैवेद्य अर्पण करण्यात आला. फळे, मिठाई, पंचामृत आणि विविध पदार्थ देवांच्या चरणी समर्पित केले गेले. हा नैवेद्य म्हणजे भक्तांची श्रद्धा, कृतज्ञता आणि विश्वास. देवाच्या चरणी ठेवलेला प्रत्येक घास मनोकामनांनी, प्रार्थनांनी आणि भक्तीने भरलेला होता. नैवेद्य अर्पण होत असताना मंदिरातील वातावरण अगदी शांत झालं. फक्त मंत्रोच्चारांचा नाद आणि धूपदीपांचा सुवास दरवळत होता. आणि त्यानंतर जेव्हा दुपारची आरती सुरू झाली तेव्हा वाटलं देवानी भक्तांची सेवा स्वीकारली आहे आणि त्या स्वीकारण्याची साक्ष म्हणजे ही महाआरती.
दुपारी 1:30 वाजता सुरू झालेला महाप्रसाद म्हणजे साक्षात देवाच्या हाताचा प्रसाद, भक्तांच्या हाती पोहोचलेला आशीर्वाद. शेकडो भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी 7ची आरती म्हणजे दिवसाचा सर्वात पवित्र क्षण, प्रभूच्या तेजात न्हावून काढणारा दिव्यत्वाचा महामिलाफ. उत्सवाचा आणखी एक भक्तिमय टप्पा. दीपांच्या प्रकाशात, फुलांच्या सुवासात, भक्तांच्या निष्ठेत परिसर जणू साक्षात दत्तमय झाला. रात्री 8 वाजता सुरू झालेला पालखी सोहळा हा दत्त जयंती उत्सवाचा आत्मा आहे. श्री दत्त महाराजांची पालखी दीपांनी उजळलेली, भाविकांच्या ओवाळण्यांनी आणि झेंड्यांच्या नृत्याने सजलेली, भक्तांच्या जयघोषाने भारलेली विरारची रात्र जणू अध्यात्मात विलीन झाली.
ए गुरुदत्ता हे गुरुदत्ता, धावत ये रे समर्था, ये गुरुदत्ता, धावत ये रे समर्था, हे गुरुदत्ता, धावत ये रे समर्था. हाती कमंडलू पायी खडावा, हाती कमंडलू पायी खडावा, भस्म लावूनी सर्व अंगा, भस्म लावूनी सर्व अंगा. उभा राहिला भीमा मरजा, उभा राहिला भीमा मरजा, हे गुरुदत्ता, धावत ये रे समर्था, हे गुरुदत्ता, धावत ये रे समर्था. संगमतीरी स्नान करोनी, संगमतीरी स्नान करोनी, भस्माचा तो डोंगर पाहुणे, भस्माचा तो डोंगर पाहुणे, घेतील दर्शन रंग होऊनी, घेतील दर्शन रंग होऊनी, हे गुरुदत्ता, धावत ये रे समर्था, हे गुरुदत्ता, धावत ये रे समर्था.
avdhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त, avdhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त, avdhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तिन्ही लोकातून चराचरातून, तिन्ही लोकातून चराचरातून, एक घुमे उत्साह अलौकिक दत्तात्रय अवतार, अलौकिक दत्तात्रय अवतार, अलौकिक दत्तात्रय अवतार. तिन्ही लोकातून चराचरातून, तिन्ही लोकातून चराचरातून, चराचरातून एक भुमे उद्धार लौकिक दत्तात्रय अवतार, लौकिक दत्तात्रय अवतार, लौकिक दत्तात्रय अवतार. अनुसूयेचे सत्वागळे, अनुसूयेचे सत्वागळे, तिन्ही देवही झाली बाळे, तिन्ही देवही झाली बाळे. प्रगटे भुवर जगद्गुरु हा, प्रगटे भुवर जगद्गुरु हा, कर्ण जगदोद्धार लौकिक दत्तात्रय अवतार, लौकिक दत्तात्रय अवतार, लौकिक दत्तात्रय अवतार.
रात्री 9 वाजता पुन्हा एकदा महाप्रसादाची व्यवस्था होती. प्रत्येक भाविकाचा हसरा चेहरा हीच दत्त महाराजांच्या सेवेची खरी पुण्याई. सेवेकऱ्यांनी अत्यंत प्रेमाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने प्रसादाचे वाटप केले. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना समान भावाने प्रेमाने प्रसाद देण्यात आला. दत्त महाराजांच्या दरबारात कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, सर्वजण फक्त दत्त महाराजांचे भक्त. असा भक्तिरसपूर्ण सेवाभावी आध्यात्मिक दिव्य सोहळा श्री दत्त जयंती उत्सव 2025 संपन्न झाला. श्री दत्त महाराजांची कृपा सर्वांवर सदैव राहो. श्री गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त.
लौकिक दत्तात्रय अवतार, लौकिक दत्तात्रय अवतार, लौकिक दत्तात्रय अवतार. अवघी भुवने करीत पावन, अवघी भुवने करीत पावन, फिरत राहिले.